Akhil Bharatiya रेट्रो ग्लॅम मिस अँड मिसेस इंडिया ही स्पर्धा पुण्यात नुकतीच ब्लू रॅडिसन हॉटेल येथे पार पडली. रेट्रो ग्लॅम प्रोडक्शनतर्फे संस्थापक जेकब झेवियर सेल्वराज आणि सुप्रिया अपराजित यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेसाठी इंटरनॅशनल मॉडेल तसेच क्लिनिकल सायकोलॉजिस्ट दिशा शानवानी, सुपर मॉडेल आर्या सरनाईक, NIFD ग्लोबलच्या शीतल ठक्कर, विमाननगर विमेन्स क्लबच्या संस्थापिका बॉबी कर्नानी यांनी परीक्षक म्हणून काम बघितले. या स्पर्धेत दिल्ली, आग्रा, लखनौ, राजस्थान, जयपूर, चेन्नई, आसाम, महाराष्ट्र इथून मिस विभागासाठी 18 ते 30 आणि मिसेस विभागासाठी 25 ते 55 या वयोगटातील 125 स्पर्धकांनी भाग घेतला होता. त्यातून दोन्ही गटामध्ये 10-10 अशा 20 स्पर्धक अंतिम फेरीसाठी निवडण्यात आल्या होत्या. या सर्व अंतिम फेरीतील स्पर्धकांना स्पर्धेसाठी रॅम्पवॉक कोरिओग्राफर चैतन्य गोखले यांनी मार्गदर्शन केलं. रश्मी सिंग यांनी पेहरावासाठी, उत्कृष्ट संवाद कौशल्यासाठी रश्मी भाके, आहार विहार आणि स्वास्थ्यासाठी मेघना भालेराव, योगा आणि मेडिटेशनसाठी शुभांगी कांबळे, शरीर स्वास्थ्यासाठी सपना जोशी, एटिकेट ट्रेनिंगसाठी सुप्रिया अपराजित, स्वसंरक्षणसाठी नेहा श्रीमल आणि मानसिक स्वास्थ्यासाठी सपन श्रीमल यांनी मार्गदर्शन केलं.
Good evening, everyone. This is Bobby Karnani from VNWC. I am representing my club as well as my studio for this retro glam fashion today. And many congratulations, Mr. Jacob, who put up this beautiful show. It was a wonderful collection of nice dresses, costumes, and the wonderful confident women around. So I wish all the very best to Retro Glam production today. And many congratulations once again to Mr. Jacob. Keep shining. Thank you very much.
स्पर्धेमध्ये भारतीय संस्कृती, पेहराव, परंपरा दर्शवणारी फेरी तसेच पाश्चिमात्य पोशाख फेरी घेण्यात आली होती. परीक्षकांनी स्वपरिचय, पेहराव फेरी, टॅलेंट राऊंड, प्रश्न उत्तर फेरी, व्यक्तिमत्व, रॅम्पवॉक यामधील कामगिरीवर विजेत्यांची निवड केली. रेट्रो ग्लॅम मिस अँड मिसेस इंडिया स्पर्धेत मिस गटात प्रियांशी अग्रवाल विजेती, तर खुशी नुनिया आणि प्रणिता बाहेती उपविजेत्या ठरल्या. मिसेस गटात अंकिता शर्मा विजेत्या ठरल्या, तर राजश्री देशपांडे आणि राणी परेरा उपविजेत्या ठरल्या. मेघना भालेराव यांनी संयोजन केले. यावर्षीच्या इव्हेंटला हायलाइट्स फोटो इंडिया, स्क्रब ए डब, एमिरर हॉलिडेज यांचे सहकार्य लाभले. The body shop gifting partner होते. क्लारा इंटरनॅशनल इस्थेटिक कॉलेजने स्पर्धकांना मेकअप सेवा पुरवली होती.
International opportunities as well. So we have been selected some models as well, so that they will be going internationally. Apart from that, some models would be, I'm expecting some models to win over here who have a pretty good talent, and they'll be doing good. And thank you for the judges who are like came over here.
For making this show more hit, and thank you for each and everyone. And I really appreciate each and everyone for coming and making this show hit. Thank you very much.
Thank each and everyone who is supporting us throughout this journey, especially the judges. They came here and उन्होंने अपना टाइम दिया, बहुत valuable time. So I am really very thankful to all of them. And today is a very big day for all of us. And I wish all my girls to rock. And I am praying to each and everyone for their bright future. Thank you.